बारामतीत आयोजित सावतामाळी सभागृहाच्या भूमिपूजन कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नेहमीप्रमाणे थेट भाषेत टोलेबाजी करत इशारे दिले. मी विकासकामं करत आहे, पण काही लोक त्यात अडथळे आणतायत. कुणी चोरी करत असेल तर त्याला थेट टायरमध्येच टाकतो, असा कडक इशारा त्यांनी दिला. अजित पवार म्हणाले, मी जातपात न पाहता काम करतो, पण जो चोरी करेल त्याला दोन लाखांचा दंड करणार आणि चोरी पकडून देणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस देणार. कामासाठी आणलेली वाळू काही लोक चोरतात. बारामतीत ही जित्राबं कशी चालते यांचा बंदोबस्त करणारच.
मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की असं जर कोणी करत असेल तर ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बरोबर त्याला न कळता कॅच करा आणि मला आणून द्या. जो ते पकडून देईल त्याला मी एक लाख रुपयाचं बक्षीस देतो आणि जो सापडेल त्याला दोन लाख रुपये दंड करतो. आणि त्याच्यात वाळू आणून टाकली मी कुठली समुद्राची. काही शहाण्यांनी रात्री त्याच्यातली वाळू पिशवीत भरून चोरून नेली. काय ना हे ही चित्रा माझ्या बारामतीत का आहेत ते मला काही कळलं. आपला देशाचा तिरंगा त्या तिरंगा सर्कलमध्ये लावलाय. आपल्या भिगवण म्हणजे स्तंभापासून तिकडं भिगवण रोडला जाताना कसा तिरंगा फडकतो, चांगलं वाटतं की नाही बघायला? हे फक्त तुम्ही त्याच्यावर पुन्हा काही लोकांना मुलांना सवय असते ते हार्ट काढायचा, त्याच्यातनं बाण काढायचा, कुणाचं नाव ठेवायचं, हे असलं करू नका. मी आता कॅमेरे पण सीसीटीव्ही बसवणार आहे. तुम्ही म्हणाल रात्री काढल्यावर ह्याला काय कळतंय, परंतु त्या कॅमेऱ्यात कैद होणार आहे, कैद. आणि तिथं जर चेक झालं आणि ते दिसलं की ही आहे, ही त्याला टायर मध्ये घेऊन असा का बदलून काढायला सांगतो आणि शिवाय दंड पण आकारतो. आणि कुठं पण आता उगीच काय टाकायचं आणि लगेच विक्रीला सुरुवात करायची असं करू नका. फुटपाथ लोकांना जायला केले, लोकांना रस्त्याने जाताना त्यांना अपघात होऊ नये म्हणून फुटपाथ केले, तर फुटपाथवरच सतरंजी टाकतात की फळ विकायला बसतात, कुठं काय विकायला बसतात, काय काही तिथनं घेऊन जाऊ नका, खेळणी मोडू नका. आता काही काही तर लहान मुलांची खेळणी आहेत आणि मला उंच धिप्पाड तिथं त्या खेळण्यावर बसतोय, अरे ती मोडल ना बाबा, तुझा काळ गेला खेळण्यात बसायचा, तू आता घो मोठा झाला, घोडा झाला म्हणत नाही, मोठा झाला. जप तप किंवा तीर्थयात्रा न करता कर्तव्य निष्ठेने काम करणं हीच ईश्वर सेवा आहे. त्याच्यावर मी फार इकडे तिकडे जाऊ शकत नाही. मी आपला सकाळी सहाला उठून कर्तव्य निष्ठेने कामं करत असतो, अशी त्यांची शिकवण होती, ती मी पाळतोय.
कागदपत्रे थांबवा, कामाला वेळ द्या, सारखं दादा धरा दादा धरा करत फाईल्स देऊ नका. निवडणूक येत आहे, आता मला राज्यभर फिरावं लागणार आहे, असेही अजित पवार म्हणाले.